डिसिप्लिन्ड आहे आणि त्याचा डिसिप्लिन आणि तो काहीतरी शोधत राहतो.
काय शोधतो?
<laughs> मी चांगलं म्हणते ना यार.
अरे कसं वाटतं ऐकायला? तो काहीतरी मूर्ख आहे का? पूर्ण वाक्य बोलायला पाहिजे ना. तो विचार करतो, तो
बोलूच दिलं नाही तिला.
अरे आयुष्य.
काहीतरी शोधत फिरत असतो इकडे तिकडे. अंधेरी चर्चा.
अरे नमस्कार, मी मधुरा शिधये आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. अशोक मामाच्या सेटवरती मी आलेली आहे, तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका, आणि या मालिकेमध्ये एक नवीन एंट्री होणार आहे ज्याची सगळ्यांनाच खूप उत्सुकता होती खरं तर पोस्टर आलेला तेव्हापासून. आणि माझ्याबरोबर ती जोडी आज आहे रसिका आणि इंद्रनील. हाय,
हाय, हॅलो.
हॅलो, खूप
अरे खूप कमाल,
कसं चाललंय शूट?
मस्त, मजेत, धमाल, सध्या तरी धमाल.
अरे फॅन्टॅस्टिक, धमाल करतोय आम्ही फक्त.
धमाल चालू आहे ना, ते मला आल्या आल्या कळलंच. पण मला तुला विचारायचं की पुन्हा एकदा कलर्स मराठी, पुन्हा एकदा अर्जुनाचं नाव आहे, सो काय हे सगळं कसं जुळून आलं? आणि आम्ही जेव्हा बघितलं ते पोस्टर तर एक अंदाज आला होता की कदाचित तू असू शकतोस, आणि ते खरं निघालं.
मला असं वाटतं की प्रेक्षकांमुळे हे शक्य झालं, नाहीतर हे इम्पॉसिबल होतं. प्रेक्षकांनी मॅनिफेस्ट केलं होतं आणि ते वर्क झालं. सो मला असं वाटतं की कलर्स मराठीने मला सुरुवातीला पहिली संधी दिली टेलिव्हिजन एक्सपिरियन्स करण्याची, आणि त्यांनी मला पुन्हा एकदा ही ऑपॉर्च्युनिटी दिली होती. तर मी त्याला ती म्हणजे ती घेण्याशिवाय माझ्याकडे पर्याय नव्हता. कारण याचं सर्वात दोन महत्वाची कारण ते म्हणजे एक म्हणजे अशोक सर, कारण त्यांच्यासोबत काम करण्याची संधी प्रत्येक कलाकाराला नाही मिळत आणि ती दरवेळी नाही मिळणार, परत मिळेल नाही मिळेल हे आपण काहीच सांगू शकत नाही, कारण इतक्या दिग्गज कलाकारासोबत आपण कसं काय दरवेळी काम करू शकतो ना.
खरं.
आणि दुसरं म्हणजे ती पोरगी रसिका, तर आमची केमिस्ट्री आम्हालाच इतकी आवडते, त्यामुळे साधारण साधारण मला हो म्हटल्याशिवाय पर्याय नव्हता.
रसिकाला कळलं होतं याची एंट्री होणार आहे, इंद्रनीलच येणार आहे का तुझ्यासाठी पण तसं सरप्राईजच होतं की अचानक?
नाही, एवढं सरप्राईज नव्हतं मला. म्हणजे अर्थात खूप आधीपासून नव्हतं माहिती, पण जेव्हा कळलं तेव्हा it was a happy shock. <laughs> आनंदी झटका मिळाला मला.
आनंद आनंद झाला, आनंद झटका.
पण आता मी आल्यापासून पण बघते तुमचा बॉन्ड, आणि डेफिनेटली एक अख्खी मालिका तुम्ही एकत्र केली आहे त्यात, म्हणजे मला वाटतं त्यासारखं भारी काही असू नाही शकत की पुन्हा एकदा असं फार कमी वेळ होतं की तीच जोडी पुन्हा एकदा दिसते आपल्याला नवीन सिरियलमध्ये.
हो
ज्यावेळेस पहिल्यांदा भेटला होता पहिल्या मालिकेच्या वेळेस, तो शूटचा पहिला दिवस कसा होता किंवा पहिलं एकमेकांबद्दल एक काय इम्प्रेशन आलेलं?
हो, पहिले आम्ही ऑडिशनच्या वेळेलाच भेटलो होतो आणि तेव्हा अजिबात एकमेकांशी बोललो नव्हतो, कारण का ऑडिशन देणे एवढाच आमचा मनसुबा होता.
शूटचा पहिला आम्ही अशा एक आम्ही त्या कॉलेजमध्ये होतो आणि दोन वेगवेगळे हॉल्स होते आणि त्या हॉलमध्ये एक मध्ये दरवाजा होता, तो की तुटला होता बहुतेक, कारण ते कन्स्ट्रक्शन चाललं होतं काही, त्यामुळे ती या हॉलमध्ये प्रॅक्टिस करत होती आणि मी या हॉलमध्ये तयारी करत होतो आणि आम्ही एकमेकांना बघू शकत होतो, पण साधारणपणे आम्ही एकमेकांकडे बघितलं नाही ढुंकून.
<laughs> हा, कन्स्ट्रक्शन सुरू होतं. हा, कारण का इतकं आम्ही तटस्थ नाही, काय बोलतो,
आम्ही एकमेकांच्या तयारीमध्ये
तुमच्या तुमच्या
आमच्या आमच्या झोन मध्ये होतो की ते अच्छा इंद्रनील आहे का, बरं ठीक आहे असेल.
झोनमध्ये
<laughs>
तिथे आताही तसंच हवं, त्याच्या इंद्रनील आहे का असं.
फर्स्ट इम्प्रेशन काय होता
आणि मला तेव्हा माहिती नव्हतं की हा एवढा असा बोलका मुलगा असेल.
मी बोलका नाहीच आहे, मी हिच्याशी फक्त बोलतो, कारण ही फार बोलते, मग कान दुखतात, आपल्याला बोलावं लागतं.
मग तेव्हा तुला तो इंट्रोवर्ट वाटला? म्हणजे इंट्रोवर्ट वाटला होता म्हणजे पहिल्यांदा एकमेकांना.
हा, इंट्रोवर्ट मला वाटला होता हा. मी तशी नाही बोलत पहिल्यांदा.
आणि कट्टू आताच इम्प्रेशन काय आहे?
हा?
काय
कट्टू आताच इम्प्रेशन काय आहे?
सांगितलं ना.
आता तुम्ही बघू शकता असं.
नाही नाही, म्हणजे साधारण ठीकच, आता काय बोलू मी.
आता कम्प्लीट ऑपोजिट आहोत आम्ही.
म्हणजे पहिले काही दिवस
आम्हाला आधी ना सेटवर टॉम अँड जेरी बोलायचं, सो तसं आमचं इक्वेशन आहे.
आणि आम्ही इतका ओरडा खाल्लाय विनोद दादाचा, तेव्हा पण आम्ही
काय सांग
हो, म्हणजे एकमेकांच्या
दंगा करायचो खूप. आता I hope मानगुटीवर बसायचो,
मानेत दगड टाकणं वगैरे पासनं, पाणी उडवणं पासनं काहीही.
काही करा, I hope या सेटवर तसं काही होणार नाही.
आता मला वाटतं तुम्ही मिळून इतरांना त्रास द्याल, प्रँक्स वगैरे
म्हणजे आता आम्हाला एका इंटरव्ह्यू मध्ये विचारलं की लहान मुलं आहेत तर काय त्यांच्यासोबत आहे, तर आता
मी म्हणालो की आता मी आल्यापासून साधारण आम्ही दोघेच सर्वात लहान आहोत, ते त्यांनाही लाज वाटावी इतके लहान आहोत, त्यामुळे असं आहे साधारण हा सीन.
असं आता इक्वेशन आणि इम्प्रेशन आहे.
आता उलट झालंय. So coming back to the serial, की काय आता साधारण काय मजा उडवणार आहे सिरियल मध्ये येऊन,
साधारण तुम्हाला बेस्ट फ्रेंड वाईब्स अनुभवायला मिळणार आहेत सगळ्यांनाच.
म्हणजे असंच.
असं हे कंपास आणि कर्कटक, ही कंपास आहे आणि मी कर्कटक आहोत, कर्कटक आहे.
येस येस,
नावावरूनच तुला कळलं असेल की साधारण काय घडू शकतं पुढच्या काही दिवसांमध्ये.
काय गणित आहे आमच्यात
त्यामुळे आणि हे गणित जुनं आहे, त्यामुळे जुनं असल्यामुळे आम्ही एकमेकांना ओळखतो.
आणि जुनं ते सोनं आहे.
कुठेही टाकायचं
एक मिनिट, हो.
असं तरी असं आहे साधारण.
पण आता मालिकेचा जो सध्याचा ट्रॅक चालू आहे, सो सतत ट्विस्ट अँड टर्न्स काही ना काहीतरी येत असतात आणि त्याच्यामध्ये आता तुझी एक एंट्री होते. सो तुला काय वाटतं, हिरो म्हणून तुझी एक मध्येच आता एक एंट्री झाली, ती कशा स्टाईलमध्ये असायला हवी आणि एक थोड्याचा रिस्पॉन्सिबिलिटी पण वाटत असेल ना की बाई एवढं मस्त चालू आहे सिरियल आणि आता आपली एंट्री आहे, सो आता अजून छान काहीतरी घेऊन जायचंय पुढे.
हो, म्हणजे थोडं म्हणजे एक सर्वात मोठी गोष्ट अशी आहे, प्रेशर म्हणजे अशोक सरांसोबत काम करणं, ते प्रत्येकालाच येत असावं. तर मला तेवढं एक प्रेशर पहिल्या दिवशी होतं, पण त्यांनी पहिल्या दिवशीच ते सगळं घालवून टाकलं. ते त्यांनी मला इतकं आपलंसं केलं की मला वाटलं की अरे च्या, एक वॉल असावी मध्ये, ते काहीच नाहीये. मला वाटलं दडपण असेल, ते पण नाहीये. त्यामुळे एकदम फ्री वातावरण आहे आणि त्यामध्ये मला असं वाटतं की जी तू रिस्पॉन्सिबिलिटी म्हणतीयस, त्यामुळे सॉरी, तू जे रिस्पॉन्सिबिलिटी म्हणतीयस ती चांगल्या पद्धतीने मी निभावेन असं मला वाटतं.
रसिका, तुला काय काय इंद्रनीलमध्ये बदल जाणवत आहेत आता? म्हणजे आधीचे तुम्ही तेव्हाची ओळख किंवा तेव्हाचं काम आणि आताचा तो, आणि सेम तुला तिच्याबद्दल पण सांगायचंय.
मला आमच्या मैत्रीमध्ये म्हणशील तर काहीच असा बदल as such नाही जाणवत आहे.
In good way, in good way आपण म्हणतो ना की हा, म्हणजे बदल होतो ना अजून.
इन अ गुड वे की ती अजून जास्त घट्ट झाली असं मला वाटतं.
हा.
आणि त्याच्यामुळे आता जेव्हा आम्ही परत काम करतोय त्याच्यामध्ये अजून एक सहजता आणि एक एफर्टलेसपणा एक म्हणतो तसं एक मला जाणवतंय. आणि जास्त स्क्रीन शेअर करताना मजा येते आता सीन्स करताना, हे मला आता जाणवतंय.
आता दडपण नाहीये, म्हणजे एकमेकांना आम्ही ओळखतो, त्यामुळे आम्ही आनंद घेतो त्या गोष्टीचा,
दडपण नाहीये, प्रेशर नाहीये. आणि त्या ऑफस्क्रीन बॉन्डचा कुठेतरी ऑनस्क्रीन उपयोग होतोय असं कुठेतरी जाणवतंय.
कारण आम्हाला तेच करायचं ऑन स्क्रीन.
या, कारण का कॅरेक्टर्स पण काइंड ऑफ तशीच आहेत. <laughs>
तर तुम्ही मध्ये एक फोटो टाकला होता ज्यावेळेस त्याची फिल्म तुझी आली होती त्यावेळेस, आणि त्या फोटोची इतकी चर्चा झाली, इतकी चर्चा झाली, इतक्या साऱ्या कमेंट झाल्या.
हो.
मला सांगा, ज्यावेळेस अशा सगळ्या कमेंट्स येतात त्यावेळेस तुमची रिॲक्शन काय असते आणि त्या सगळ्या प्रेक्षकांना काय एक सांगायला आवडेल की बाबा काय
तुला सांगू का, तो दिवस टर्निंग पॉईंट होता म्हणून मी आज इथे आहे. तो फोटो पडला, तो फोटो पोस्ट केला आणि त्यानंतर सगळ्यांनी इतकं मॅनिफेस्ट केलं की मग आम्हाला यावंच लागलं.
हो,
असा तो साधारण.
खरंच खरंच खरंच.
पण छान वाटतं, लोक बोलतात
पण कमाल रिस्पॉन्स देतात लोक. आणि हा रिस्पॉन्स आत्ताच नाही, मालिका संपल्यानंतर ऑलमोस्ट
आधी.
वर्षभर.
वर्षभर आम्हाला तो रिस्पॉन्स मिळालेला आहे. आणि त्याच्यामुळे प्रेम लोकांचं मिळतंय, त्यांना ही जोडी इतकी आवडतीये, खूप छान वाटतं.
क्या बात आहे. पण तुमचा बॉन्ड आता इतका छान आहे, सो मी काही प्रश्न विचारीन तर जरा बघू किती ओळखताय आता एकमेकांना. असं काही खूप काही कठीण नाहीये, इझी इझीच आहे.
ओके,
मला सांगा, दोघांमध्ये बार्गेनिंग कोण जास्त चांगलं करू शकतं?
काय काय काय?
बार्गेनिंग ही भांडू चांगली लागते, त्यामुळे बार्गेनिंग करू शकतो.
बार्गेनिंग कोण छान जास्त करू शकतं?
ओके, आमच्या दोघांमध्ये मे बी मी.
तू करू शकतेस. राग आल्यानंतर कोणता शब्द तोंडातून बाहेर पडतो एकमेकांच्या?
काय काय
काय काय काय
राग आल्यानंतर एकमेकांच्या तोंडून कोणता शब्द बाहेर पडतो?
इथे सांगू नाही शकत ना तो
सांगू नाही शकत ना.
आपण बीप लावू.
विषय असा मे बी हा बोलतो.
हा विषय, हा विषय.
अरे, काय विषय झाला असं.
आता कोल्हापुरी माणूस बाहेर येतो तेव्हा, बाकी काहीच नाही.
हा हा.
<laughs> कसलं करते का
तर <laughs>
दोघांच्या हातची कोणती डिश किंवा दोघांपैकी कोणाच्या हातची डिश आम्ही खाऊ शकतो विदाउट कोणताही विचार करता?
आयुष्यात?
हा मला वाटतं फक्त प्रोटीन शेक बनवू शकतो.
ए, मी जेवण खूप सुंदर बनवतो, खूपच सुंदर बनवतो.
मला तरी नाही माहितीये.
अरे
अरे मी नाही कधी खाल्लं.
म्हणजे हा खाऊ शकतो का? मी विचार नाही करता, डोळे मिटून खाऊ शकतो.
अरे म्हणजे तू कधीतरी खा माझ्या हातचं. तू खाल्लं नाहीस?
नाही.
अरे यार, मी आता या वेळेला करून आणतो उद्या परवा.
बघा.
पण हिच्या हातची एक डिश खावी हा.
चालेल, चिकन बिर्याणी चालेल. आणि मग बाकीची लिस्ट सांगते.
कुठची?
चिकन बिर्याणी.
हिला बीटरूट सलाड जे तिला आयुष्यात फक्त एकदाच बनवलेलं, ते इतकं सुंदर झालेलं.
कळलं?
नाही, सुंदर झालेलं.
हे नाही सुंदर मध्ये मला खूप सार्कॅझम वाटतंय.
नाही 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 नाही, खरंच सुंदर, आई शपथ सुंदर झालेलं.
नाही, खरंच सुंदर बनवलेलं मी.
आणि तिलाही आश्चर्य वाटलं की ते इतकं सुंदर झालं.
गप्प बस.
त्यामुळे ते पुन्हा इतकं सुंदर होईल याची मी काही शाश्वती देऊ शकत नाही, पण तिने ते एकदा बनवलं होतं, त्यामुळे मी बनवू शकतो.
डॉमिनेटिंग कोण आहे दोघांना?
हा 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 येस, हो.
कोण आहे? कोण आहे?
कोण आहे?
कोण आहे?
बसलीच ना इथे. मी बिचारा शांत असल्यामुळे स्वभावाने मला ऐकून घ्यावं
गप्प बस.
डाएट कॉन्शियस कोण आहे?
इंद्रनील.
इंद्रनील. सिरियसली?
वाटत नाही तुला?
अरे म्हणजे वाटलं तिने असं सांगितलं तर मला वाटलं ते असंच सांगते की काय.
नाही नाही, खरंच आहे बेटा, ही पण आहे आता.
खरंच आहे, खरंच आहे. आणि तो जरा मला टोचण देत असतो, त्याच्यामुळे येस, मी पण होते हळूहळू.
पटकन इमोशनल कोण होतं?
I think me.
काही इमोशनलच होत असते.
इंद्रनील.
अरे नाही रे, म्हणजे चांगल्या अर्थी ती अशी चांगलीच क्वालिटी, कॅथर्सिस व्हावं.
हो, मग ही चांगलीच क्वालिटी आहे. डायरेक्ट.
पॅकअप नंतर पटकन घरी जायची
मी मी
ही ही ओरडायला लागते पॅकअप झाल्यावर.
प्रश्नच नाही होऊन दिला माझा.
अशक्य कारभार आहे.
सोहळा असतो पॅकअप नंतर एक.
ही पळत सुटते. मला वाटलं रिक्षा वगैरे आली नाही तरी पळत सुटेल कोरेगाव.
बरं, दोघांपैकी असं कोण आहे की जो एखादी गोष्ट समजा कळली तर सेटवरती ती रिक्षा फिरते? असं दोघांपैकी कोण?
म्हणजे
एखादी गोष्ट कळली तर ते असं नसतं की आपण सगळ्यांना सांगतो मस्त मसाला
नाही नाही
नाही, ती जर
नाही,
लावून, सो हे कोण करतं?
मसालेदार असेल तर ती आमच्या
ते फक्त आमच्यातच
असं
दोघांमध्येच राहते.
राहते, दोघांमध्येच राहते, ते कुठेच जात नाही.
दोघांमध्येच राहते.
आम्ही दोघांनी सतत आठवण हसत असतो.
आमच्यातच मिरवत असतो.
एकमेकांमधली एक अशी गोष्ट जी जर का तुम्ही एकमेकांचे चांगले मित्र नसतात तर अजिबात टॉलरेट केली नसते.
हो,
बापरे,
मी एकदा एका इंटरव्ह्यू मध्ये बोललो होतो. मला
चांगलं बोल.
अरे ऐक ना, मी ते डिरेक्ट नाही बोलू शकत, पण मी असं असं करून बोलू शकतो.
बर.
खरंच बोललो होतो मी त्या इंटरव्ह्यू मध्ये एका, की मला एकाने विचारलेलं, किस्सा सांगितला ना, मला एकाने विचारलं, अरे इंद्रनील तू इतका शांत कसा आहे स्वभावाने, किंवा इतका पेशंट वाटतो, पेशन्स कसा आहे तुझ्यात इतका? त्याचा पॉज घेतला एक मिनिट आणि मी म्हणालो की रसिका. त्यामुळे कदाचित आता ते तुम्ही ठरवा की कुठली गोष्ट असेल मी जे टॉलरेट करतो आणि काय आणि कसं.
वाव, खूपच डिफिकल्ट होतं समजायला.
तू सांग आता, तू ह्याचं नाव घेशील,
ओ गॉड.
ती नाही, ती काय म्हणेल मी सांगतो. ती म्हणेल हाच.
काय? हा, हो, हा संपूर्ण ह्याचं अस्तित्व.
मी तेच म्हणलं, तू ह्याचं नाव घेशील. बरं, तर थोडंसं चांगलं पण बोला. एकमेकांमधली एक अशी गोष्ट जी तुम्हाला अडॉप्ट करायला आवडेल.
फोकस रसिका, आणि ती कमालीच्या फोकसने काम करते, त्यामुळे ती एक गोष्ट मला वाटते की मी ती घ्यावी.
मला काय <laughs> सॉरी, नाही, तो डिसिप्लिन आहे आणि त्याचा डिसिप्लिन आणि तो काहीतरी शोधत राहतो.
काय शोधतो?
<laughs> मी चांगलं म्हणते ना यार.
अरे कसं वाटतं ऐकायला? तो काहीतरी मूर्ख आहे का? पूर्ण वाक्य बोलायला पाहिजे ना. तो विचार करतो, तो
बोलूच दिलं नाही तिला.
अरे आयुष्य
काहीतरी शोधत फिरत असतो इकडे इकडे. आणि त्यांनी चर्चा.
अरे
ओ सॉरी, शपथ,
खाणं शोधतो.
सॉरी सॉरी.
नाही, शोधत राहतो म्हणजे आयुष्यामध्ये त्याची एक क्युरियस माइंड आहे त्याचं, so which I appreciate.
जर एकमेकांबद्दल एक अफवा पसरवायची असेल तर कुठची पसरवाल?
की आम्ही लग्न करणार आहोत, लग्न करणार आहोत.
Indranil रसिकाचा
कारण ते कॉमेंट्स मध्ये अर्धे जण हेच देतात की इंद्रनील आणि रसिकाने लग्न करावं.
लग्न करावं
पण आता त्या अफवा ऑलरेडी पसरवल्या, तर तुम्ही अजून त्यात तेच सेम कुठे पसरवाल? काहीतरी वेगळं पसरवाल.
काय पसरव मग?
तुम्ही आपण लग्न केलं झालं.
झालं, ही अफवा.
झालं, लग्न झालं, लग्न झालं. आम्ही फोटो टाकू शकतो कधीतरी असा. खरंच टाकूयात आपण, माहितीये का?
वाव.
ओके, एकमेकांच्या भावी पार्टनरला कुचका सल्ला कोण देऊ शकतो दोघांपैकी?
हा,
काय देशील?
कुचका सल्ला नाही, मी असं म्हणेन की त्या मी उलट सांगतोय, मी म्हणतोय की तिचा पार्टनर माझ्याकडे सल्ले घ्या नाही.
कुचका द्यायचा, चांगला नाही, कुचका द्यायचा.
मी त्याच्या पार्टनरला लोटांगण घालेन की त्यांनी हा पार्टनर चूज केला.
मला वाटतं ह्या गप्पा अशाच चालू राहणार आहेत. आणि आता इकडे मागे थांबलेले आहेत सगळेजण, त्यांचा लंच ब्रेक झालेला आहे, ते लंच करून अजून चार्ज होतील बोलायला. मस्त वाटलं मला गप्पा मारून. आणि मालिकेविषयी मुद्दाम नाही विचारलंय मी काही, कारण बघायचंय आता काय काय होणार आहे.
येस,
येस,
आणि मला वाटतं जेव्हा तो ट्रॅक अजून प्रॉपर असा चालू होईल आणि अजून मजा येईल त्या ट्रॅकमध्येच, मी तेव्हा पुन्हा इनसेटवरती आणि अजून गप्पा मारू.
मला वाटतं की या इंटरव्ह्यू मध्ये आम्ही भलतेच स्पॉन्टेनिटी दाखवली, खूपच स्पॉन्टेनियसली उत्तर दिली आहेत आम्ही.
नक्कीच.
पण मजा आली, खूप मजा आली आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. All the best. Thank you so much.
Thank you,
Thank you.
Thank you, thank you.
thank you so much, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.